नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे info marathi या यूट्यूब चॅनलवर. चला तर वळूया आजच्या टॉपिककडे. महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींसाठी रक्षा बंधनाच्या पार्श्वभूमीवर बहिणींना एक गिफ्ट देणार आहे. तर ते गिफ्ट काय असणार आहे, कोणत्या बहिणींना मिळणार आहे, ते कसा मिळणार आहे आणि पात्रता काय, हे सर्व जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती कळेल. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून साकारलेली एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे पिंक ई रिक्षा योजना. ही महत्त्वाकांक्षी आणि दूरदृष्टीतून आखलेली एक स्वयंरोजगारासाठी योजना आहे. महाराष्ट्रातील सुरक्षित, सन्मानजनक आणि स्वावलंबी जीवनाची दिशा देणारी ही योजना केवळ आर्थिक आणि आत्मविश्वासाने जगण्याची दिशा देते. या योजनेत महिलांना महिलांसाठी महिलांद्वारे चालवणार चालवण्या जाणाऱ्या खास ई पिंक रिक्षा उपलब्ध करून देणार आहेत आणि महिलांना रोजगारांची संधी उपलब्ध व्हावी ह्या हेतूने ही योजना राबवली जाणार आहे. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेला एक रुपयासुद्धा भरावा लागणार नाही. तर ते कसं जाणून घेऊया. रिक्षाच्या एकूण वीस टक्के रक्कम, उदाहरणार्थ जर रिक्षा दोन लाखाची असेल तर महिलांना चाळीस हजार रुपये हे सरकारकडून अनुदान दिल्या जाणार आहे आणि सत्तर टक्के रक्कम बँकेकडून कर्ज म्हणून दिली जाणार आहे. उदाहरणार्थ जर रिक्षाची किंमत दोन लाख असेल तर चाळीस हजार अनुदान आणि उर्वरित एक लाख साठ हजार कर्जाच्या स्वरूपात आणि दहा टक्के लाभार्थी महिलेचा हिस्सा ह्या हिशोबाने वीस हजार हे सरकारकडून माफ केले जाणार आहे. म्हणजेच लाभार्थी महिलेला एकूण साठ हजार रुपये शासनाकडून लाभ मिळणार आहे. उर्वरित एक लाख चाळीस हजार बँकेकडून कर्जाच्या स्वरूपात मिळणार आहे. हे आकडे फक्त तुम्हाला समजण्यासाठी दाखवलेले आहेत. रकमेमध्ये कमी जास्त होऊ शकतो, म्हणजे रिक्षाची किंमत ही कमी जास्त होऊ शकते, दोन लाख बी असू शकते, तीन लाख बी असू शकते. तर हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी दाखवलेलं आहे. तर आणि यासोबतच लाभार्थी महिलांना प्रशिक्षण, कर्जाच्या बाबतीत सल्ला आणि विमा संरक्षण हे सुद्धा देण्यात येणार आहे. तर याबाबत सरकारने फक्त चर्चा केलेली आहे. आत्तापर्यंत अधिकृत घोषणा सरकारकडून झाली नाही, परंतु याबाबत सरकार अधिकृत घोषणा करण्याच्या तयारीत आहे.
जर याबाबत कोणतीही अपडेट येईल तर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम कळविण्यात येईल. जर याबाबत तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल या ऑप्शनवर क्लिक करा, जेणेकरून सा नवीन सर्व नवीन अपडेट सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ही मराठी माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. आणि ही मराठी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.